नमस्कार मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या येणाऱ्या भागात असं पाहायला मिळणार आहे की ईशा आरोहीचा अपमान करून आलेली असते. तिच्यावर चोरीचा आरोप केलेला असतो. आरोही माझी अंगठी चोरली आहे असं सगळं तिथं राडा करून आलेली असते. इकडे घरी आलेले असते. मग ते अनिशला माहीत झालेलं असतं. मग इकडं अनिश म्हणत असतो की तू जे काही तिथं राडा करून आलेलं आहे सांग आजीला, पराक्रम काय काय केले सांग आजीला म्हणून सांगितलेलं असतं. आणि आता येणाऱ्या भागात अनिशने ईशाची चांगली मस्तीच मोडलेली असते आणि आरोहीची माफी मागायला सांगितलेली असते, ते पण नाक घासून माफी मागायला सांगितलेली असते. मग ईशा आरोहीची सॉरी म्हणून माफी मागते. अनिश म्हणतो की मी काय सांगितलेलं आहे तुला लक्षात आहे ना, नाक घासून तिची माफी माग. मग ईशा नाक घासून माफी मागते आणि तिच्या आईला म्हणते की बा, तुझ्या सुनेची मी माफी मागितलेली आहे, तुझी सून मला माफ केलेली आहे, तुझ्या सुनेसाठी एवढं चांगलं केलं आहे ना, का अजून काही करायचं आहे? बघूया आता येणाऱ्या भागात काय घडेल. त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.